नमस्कार. जागतिक आरोग्य दिनानिमित्त Priya vidya vihar इंग्लिश स्कूलतर्फे तीन ते सहा वर्ष वयोगटाच्या बालकांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केलेले आहे, ज्यात बालकांची मोफत आरोग्य तपासणी तसेच त्यांची शारीरिक वृद्धी, बौद्धिक विकास व आहारासंबंधी मार्गदर्शन करण्यात येईल. त्याचबरोबर तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी हेल्दी बेबी कॉम्पिटिशन, नर्सरी ते फर्स्ट स्टँडर्डच्या प्रवेशासाठी लकी ड्रॉ आणि बालक व पालकांसाठी फूड फेस्टिवलचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व बालकांच्या पालकांना आव्हान आहे की त्यांनी आरोग्य शिबिराला उपस्थित राहून शिबिराचा लाभ घ्यावा. धन्यवाद.